गणेश युग गणेशयुग हे फडकुले सभागृहात बेसमेंटला आहे आणि इथे सिद्धेश्वर मंदिरच्या बाजूला गणेशयुग सिद्धेश्वर मंदिरच्या बाजूला निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे प्रदर्शन व विक्री आहे. तुम्ही इथे येऊन गणपती बुक करू शकता. नंतर ते तुम्ही सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला घेऊन जाऊ शकता. आता सध्या रोज प्रदर्शनाची वेळ सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे. या वेळेत तुम्ही कधीही या आणि तुमच्या आवडीचा मनपसंत गणपती बुक करू शकता.
आणि वेगवेगळ्या शाळेमध्ये तुमची हे उपक्रम आहे, ते केव्हापासून कार्यशाळा आहे आणि काय शिकवलं जाईल विद्यार्थ्यांना?
सर्वांना माहीत आहेच की गणेशयुग म्हणजे मी विकास गोसावी. दरवर्षी आपण विविध शाळांमधून संस्थामार्फत वेगवेगळ्या कार्यशाळा आयोजित करत असतो. यामध्ये वयवर्ष आठ ते वयवर्ष साठपर्यंत सर्वांसाठी खुली कार्यशाळा ठेवण्यात आली आहे. ही कार्यशाळा एक आहे ती सतरा तारखेला आहे, जी S P M English medium school Haribai कॅम्पसमध्ये आहे. त्याची वेळ सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत आहे. यासाठी तुम्हाला माझ्या मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे साठ एकशे एकवीस या नंबरवर संपर्क करा किंवा त्या दिवशी प्रत्यक्ष आलात तरी चालेल. याची नावनोंदणी तुम्ही प्रत्यक्ष पण करू शकता. आणि दुसरी जी कार्यशाळा आहे ती बावीस तारखेला महानगरपालिकेतर्फे आयोजित होणार आहे. यासाठी शालेय विद्यार्थ्यांसाठीही खास आयोजित करण्यात आली आहे.
इको फ्रेंडली जी मूर्ती असतात गणेशाची, ते घरी विसर्जन पाण्याच्या टाकीत आपण करू शकतो वगैरे, त्याची प्रोसेस नेमकी काय आहे, काय असतं म्हणजे नेमकं?
हो, गणपती हा इको फ्रेंडली आहे की नाही हे ओळखणं खूप अवघड काम असतं, कारण रंग दिल्यानंतर ते दोन्हीही सारखे दिसतात. त्याचबरोबर तुम्हाला पर्यावरणपूरक गणपती हा कसा ओळखायचा, तर त्याचं फिनिशिंग किंवा बाहेरून न बघता आतून जर तुम्ही पाहिलात तर त्याच्यावर हाताने केलेले ठसे उमटलेले असतात आणि तो ग्रे कलर लाल माती आणि कागदाच्या लगद्यापासून केलेला असतो. त्या आणि जर पी ओ पी असेल तर तो बऱ्यापैकी पांढरा असतो आणि पातळ असतो, वजन कमी असतं. इको फ्रेंडली गणपती हे थोडे वजनाला जास्त असतात आणि हे गणपती घरी विसर्जन करणं जास्त चांगलं आहे, कारण स्वच्छ घरच्या घरी आपण स्वच्छ पाण्यात विसर्जन करू शकतो. त्यासाठी एखाद्या टबमध्ये गणेश मूर्ती पूर्ण पाण्यात जाईल इतकं पाणी घेणं गरजेचं आहे.
बूम घ्या की.
आणि ही माती तुम्ही कुठल्याही झाडाला न घालता तुमच्या घरातील लहान मुलं किंवा शेजारच्या मुलांना द्या आणि त्याची फळं वगैरे करून द्या, जेणेकरून ती माती परत आपल्या गणपतीपाशी डेकोरेशनसाठी कामाला येईल.
हां, त्यांचं.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काही दिवसावरच गणेशोत्सव आलेला आहे आणि तुम्हाला सर्वांना नवीन आकर्षक आणि सुंदर सुबक मूर्तीची अपेक्षा असणारच आणि तेही पर्यावरणपूरक, कारण आजच महानगरपालिकेने आय सांगितलं आहे की लाल मूर्ती किंवा शाडू मातीची मूर्ती जी आहेत हे बसवा, कारण पी ओ पीच्या मूर्तींवर बंदी आलेली आहे आणि त्याला बरेचसे रूल्स आलेले आहेत. तर आपल्याला गणेशयुग फडकुले सभागृह येथे आकर्षक विविध रंगातील सहा इंचापासून ते तीन फूटपर्यंतच्या आकर्षक मूर्ती उपलब्ध आहेत. या सर्वच्या सर्व मूर्ती पर्यावरणपूरक आहेत.
त्याचबरोबर इथे तुम्हाला पाचशे रुपयापासून ते एकवीस हजारपर्यंतच्या वेगवेगळ्या मॉडेल्स आपल्याला बघायला मिळतील. यामध्ये लालबाग, सिद्धिविनायक, दगडूशेठ, त्याचबरोबर सोलापूरचे काही गणपती आहेत, नागपूरचे मोठे गणपती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला छोटे गणपती पण सुद्धा बघायला मिळू शकतात.